शॉर्टसर्किटने मालवाहतूक डंपरला लागली आग. अग्निशमक दलाकडून आगीवर नियंत्रण. मिरज कुपवाड रस्त्यावरील घटना. मिरज कुपवाड रस्त्यावर शॉर्टसर्किटने मालवाहतूक डंपरला आग लागली. अग्निशमक दलाला माहिती दिल्यानंतर तात्काळ घटनास्थळी येत आगीवर नियंत्रण आणले. मिरज कुपवाड रस्त्यावरील पाईप कारखान्याजवळ वेल्डिंग दुकानाच्या समोर मालवाहतूक डंपर ट्रक हा काही कामानिमित्त डंपरला वेल्डिंग करण्यासाठी आला होता. काम चालू करण्याअगोदरच पंधरा मिनिटात चालक केबिनमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. हे लक्षात येताच चालकाने तात्काळ आग विझवण्यासाठी आजूबाजूला असणाऱ्या नागरिकांना मदतीसाठी बोलावून आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग आटोक्यात न आल्याने तात्काळ चालकाने आपला मालक श्रीअंश श्रीकांत गणे यांना फोन करून हा सर्व प्रकार सांगितला. मालकाने अग्निशमक दलाला माहिती देऊन बोलावण्यास सांगितलं असता चालकाने अग्निशमक दलाला कळवलं. तात्काळ अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झाले आणि आगीवर नियंत्रण आणले.
नाव श्रेयांश गणे. माझी गाडी चौतीस चौपन्न डंपर आज M I D C Kupwad road Miraj M I D सीमध्ये वेल्डिंगच्या कामासाठी सोडली होती. सोडली असता अजून कामाची सुरुवात व्हायची होती, अजून त्याला कामाचं जे काय आर्थिंग वगैरे द्यायचं होतं ते काय अजून दिलं नव्हतं. पण चाल ती गाडी येऊन लावल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटात ती पेट घेतली. पेट घेतल्यानंतर माझ्या ड्रायव्हरचा मला फोन आला. मी त्यांना हे केलं की त्यांना सांगितलं अग्निशामक द दलाला फोन करा. त्यांनी फोन केला. वेळेत अग्निशामक दलाची माणसं येऊन आणि इथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी लोकांनी येऊन मी इथं पोहोचेपर्यंत ती आग बऱ्यापैकी त्यांनी विझवली होती. आणि आम्हाला अग्निशामक दलाचं मोलाचं सहकार्य झालं आणि इथल्या नागरिकांचं पण मोलाचं सहकार्य झालं, जेणेकरून मोठी जीवितहानी टळली, कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
यावेळी अग्निशमक दलातील फायरमॅन संतोष हाके, विक्रम कोरे, चालक जावेद मुश्रीफ यांनी काम पाहिलं.
अ, बारा वाजता कॉल, बारा वाजता अशी वर्दी आली की कुपवाड मिरज रोडला अ, सिमेंटच्या कारखान्याजवळ डंपरला आग लागली होती. ताबडतोब घटनास्थळी येऊन अ, आगीवरती पाण्याचा मारा करून संपूर्ण आग विझवली आहे. अ, अ, टीम फायरमध्ये ड्रायव्हर जावेद मुश्रीफ व विक्रम फायरमन विक्रम कोरे होते.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.